साई बाबा की, साई बाबा की।
हे साई बाबा का है कहना, है कहना, है कहना, परिक्रमा को है करना, है करना, है करना। साई बाबा का है कहना, है कहना, है कहना, परिक्रमा को है करना, है करना, है करना। उसके संग मैं रहता हूँ जो परिक्रमा पूरी करता, जो परिक्रमा पूरी करता। साई बाबा का है कहना, है कहना, है कहना, परिक्रमा को है करना, है करना, है करना। शिरडी की सीमाओं पर चलना है सौभाग्य मेरा।
श्री साईबाबा त्यांच्या हयातीत ज्या मार्गावरून स्वतः चालले व शिर्डीत जेव्हा हैजा नामक साथीचा आजार आला होता त्यावेळी स्वतःच्या हाताने गहू दळून ज्या शिवेवर बाबांनी पीठ टाकले ती शिव म्हणजेच शिर्डी परिक्रमा मार्ग आहे. साईबाबा निमगाव, निघोज, रुई, शिर्डी, बन, राहता, वीरभद्र मंदिर, साकुरी आदी ठिकाणी याच मार्गावरून जात असत. बाबांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या या शिवमार्गावरून परिक्रमा केल्यास अनेक साई भक्तांना ऊर्जा व अनुभूती मिळण्याचे अनेकांचे अनुभव आहेत. सन दोन हजार वीस पासून Green and Clean Shirdi Foundation, Shirdi Nagar Parishad व समस्त शिर्डी ग्रामस्थ यांच्या सहकार्यानं शिर्डी परिक्रमा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंगळवार दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी परिक्रमा महोत्सव दोन हजार चोवीस वर्ष पाचवे सुरू होणार आहे. पहाटे सकाळी साडेपाच वाजता महंत रामगिरीजी महाराज, मठाधिपती सरलाबेट महंत काशिकानंद महाराज, ज्ञानेश्वर मंदिर निघोज, संत जंगलीदास महाराज आश्रमाचे स्वामी परमानंद महाराज, महसूल मंत्री राधाकृष्णजी विखे साहेब, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था प्रभारी कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, अतिरिक्त जिल्हाधिकारी कोळेकर साहेब, पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने साहेब, नगर परिषद मुख्याधिकारी सतीश दिघे साहेब तसेच नगर परिषद आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक व इतर मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते खंडोबा मंदिर येथे श्री साईंच्या प्रतिमेची पूजा होऊन परिक्रमा सुरू होणार आहे. आज रोजी शिर्डी परिक्रमा आढावा बैठक हॉटेल सुविधा या ठिकाणी पार पडली. याप्रसंगी ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे सर्व पदाधिकारी, सदस्य, शिर्डी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं याप्रसंगी उपस्थित होते.
भविष्यकाळामध्ये आपल्याला सगळ्या गावकऱ्यांना बरोबर घेऊन, सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या गटनेत्याला बरोबर घेऊन हा जो तेरा फेब्रुवारी आहे हा नुसतं एकशे पाच तीनशे पासष्ट दिवसापूर्वी न राहता त्याला कायमस्वरूपी जर सहा महिने, तीन महिने, एक महिना, पंधरा दिवस हा कसा येईल यासाठी वर्षभर सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे जशी आता मिटिंग लावली अशाच स्वरूपाची मिटिंग लावून तर सातत्याने तीनशे पासष्ट दिवस न जाता नुसतं तेरा फेब्रुवारी न होता एकदा परत सहा महिन्यातून, एकदा तीन महिने, या महिनेभर पंधरा दिवसातून त्याचा उपयोग शिर्डीकरांना सुद्धा भविष्यकाळासाठी होईल. आता मी ते बोलत नाही त्याचं वाक्य, कारण ते हे चालू आहे, पण त्याचा भविष्यकाळासाठी शिर्डीकरांना नक्कीच उपयोग होईल. तेव्हा शिर्डीकर सुद्धा तुमच्या ह्या उपक्रमाबरोबर शंभर टक्के राहतील. तुम्ही फक्त कॉल करायचा का आपल्याला अशा अशा परिक्रमाचं नियोजन करायचं आहे, बैठक बोलवा, तो एक चांगला त्याच्यातून मार्ग निघू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता परिक्रमाच्या चांगल्या प्रकारची रस्त्याची अवस्था बऱ्यापैकी आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी चांगली झाली.
इरादे लाख बनते हैं, बनकर टूट जाते हैं, शिरडी वही आते हैं जिन्हें साई बाबा बुलाते हैं. या वाक्यात भजनात जसं बाबा शिर्डीला साई भक्तांना खेचून आणतात, साई सच्चरित्रात देखील तसा उल्लेख आहे. परंतु ज्यावेळेस आपण असं म्हणतो तर कुठेतरी शिर्डीकर या नात्याने देखील आपली जबाबदारी थोडीशी जास्त वाढते. कायमस्वरूपी शिर्डीत भक्त आला पाहिजे, विविध कारणाने आला पाहिजे, शिर्डीत अनेक उत्सव झाले पाहिजे की जेणेकरून साई भक्तांना शिर्डीत येण्याकरता एक निमित्त सापडतं. आणि या निमित्तानंच म्हणून दोन हजार वीस साली शिर्डीत अनेक गोष्टी आहेत, अनेक बाबांनी त्यांच्या काळात चालू केलेले उत्सव आहेत, तर आपण देखील एक महोत्सव सुरू करावा असा विचार समोर आला आणि मग तिथून दोन हजार वीस ला परिक्रमा सुरू झाली. आणि सुरुवातीला मला देखील स्वतःला शंका होती, कारण शिर्डीकर सगळेच थोडेसे उशिरा उठतात, मी देखील उठतो, तर सकाळी सहा वाजता परिक्रमा कशी होईल आणि ती चौदा किलोमीटर. अनेक ठिकाणी या ठिकाणी अनेक शिर्डीकर देखील आहे, त्यांनी देखील असं म्हटलं की खरोखर आपण चौदा किलोमीटर चालू करा, कुणाला शारीरिक अडचणी, कुणाला काही. पहिल्या वर्षी तर प्रशासनाची देखील अडचण आली, कारण अचानक कोरोना आला, पण तरी देखील अतिशय उत्साहात शिर्डी परिक्रमा संपन्न झाली. शिर्डीकरांचं खऱ्या अर्थानं दातृत्व त्यावेळेस दिसलं. अनेक वेळा असं म्हटलं जातं की शिर्डीकर कदाचित फक्त व्यवसाय विचार करतात किंवा काहीतरी करतात. दातृत्व अशा दृष्टीने दिसलं की प्रत्येक शिर्डीकरांनी समोरून येऊन साई भक्त हा देव मानून त्याच्यात साईबाबा बघून त्याची सेवा कशी घडावी असं प्रत्येकाने प्रयत्न केला. मग कोणी पाणी दिलं, कोणी चहा दिला, कोणी ज्या ज्या पद्धतीत, म्हणजे मला शेवटच्या क्षणी तर मी फक्त हा म्हणतो, बऱ्याच वेळा असा गोष्ट होते का काय ठेवतो बाबा हा, तर सकाळी देखील साडेपाच वाजता लोकांनी इतकी चांगल्या सेवा दिल्या आणि चांगला प्रचार झाल्यामुळं पहिलं वर्ष आपलं सक्सेस झालं. दुसऱ्या वर्षी कोविड होता, आपण छोट्या प्रमाणात चार पाचशे लोकांतच नियोजन केलं, पण सगळ्यांनी सांगितलं तसे चार परिक्रमा अतिशय भव्य दिव्य वातावरणात या ठिकाणी पूर्ण झाल्या.
मला Green and Clean Shirdi Foundation आणि शिर्डीकर या नात्यानं तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी मी तुमचं स्वागत करतो. की परिक्रमेच्या सुरुवातीला सकाळी साडेपाच वाजता, एक्झॅक्ट साडेपाच वाजता, आपण कुठलाही मागं पुढे एकही मिनिट करीत नाही, बरोबर साडेपाच वाजता खंडोबा मंदिरात आरती केली जाईल. आरतीला यावर्षी सरलापेठचे मठाधिपती परमपूज्य रामगिरीजी महाराज, त्याचप्रमाणे काशिकानंदजी महाराज आणि जंगलीदास महाराज यांच्या वतीने परमहंसजी महाराज, त्याचप्रमाणे माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, त्याचप्रमाणे माननीय नामदार दीपकजी केसरकर, माननीय अप्पर जिल्हाधिकारी कोळेकर साहेब, त्याचप्रमाणे शिर्डी नगर पंचायतचे मुख्याधिकारी दिघे साहेब, त्याचप्रमाणे आपले डीवायएसपी साहेब जे नव्याने रुजू झालेत ते, आणि असा एक ज्या काही शिर्डी ग्रामस्थांचे जे प्रमुख आहेत अशा एक पाच सात लोकांच्या हस्ते आपण आरती करू. जसं सगळ्यांनी सांगितलं की आरतीच्या वेळेस गडबड नाही होत, पण जो आरतीच्या वेळेस मध्ये फोटो असतो तो ज्यावेळेस रथात आणायचा असतो आणि तो त्यावेळेस थोडीशी गडबड होते. तर मला एक अशी सूचना आहे की आपण यावेळेस जर तोपर्यंत आपण खंडोबा मंदिराचं दर्शन बाहेरून जर थांबवलं तर फोटो विनासायास बाहेर येऊ शकतो आणि तो तिथे बऱ्यापैकी आपण ठेवू शकतो. परंतु बापू तुम्ही म्हटलात का तुम्हाला वाईटपणा घ्यायला काही नाही, वाईटपणा आपल्याकडे शिर्डीकर ज्यावेळेस सुरू होतात त्यावेळेस कुठेतरी भांडण होऊन पुढचं काहीतरी होईल, म्हणून मी प्रयत्न तर नक्की करणार, पण सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत तर आपण प्रयत्न असं करा की त्या ठिकाणी कमीत कमी लोक जातील. आणि त्याचबरोबर शाळांचा अतिशय चांगला प्रचार प्रसार झालेला आहे. शाळांचे जे चित्ररथ, एक सूचना आली होती की आपण स्थिर करावं, मी याच ठिकाणी मिटिंग घेऊन त्यांना स्थिर स्टेज उपलब्ध करून देणार होतो आणि त्यांचे चार ते पाच ठिकाणी त्यांचे कंटिन्युअस परफॉर्मर असतील असं त्यांना आपण विनंती केली. परंतु त्यांनी त्यावेळेस एक सूचना केली, आम्हाला शाळेने तर आम्हाला परफॉर्म करायचं आहे पण आमच्या विद्यार्थ्यांची परिक्रमा करण्याची इच्छा आहे. आणि मग माझा थोडा नाविलाज झाला, परंतु मी तरी यावर्षी त्यांना आपण रथाची परवानगी देतोय, पण पुढच्या वर्षी आपण सेंट लॉरेन्स असेल, सिल्वर ओकचा चौक असेल, बिरोबा मंदिर असेल, आप्पा तिकडे अरविंद आप्पा असेल, इकडं इथं स्टेज उपलब्ध करून देऊ. विद्यार्थी तिथं कायमस्वरूपी एक एक स्कूल एका ठिकाणी चार पाच स्कूल अशा परफॉर्म करत राहतील, म्हणजे त्यांचं देखील कला आणि सगळ्यांना बघता येईल. मी यावर्षीच तो प्रयत्न करत होतो, परंतु त्यांची अशी समोरून भावना आली की आम्हाला देखील परिक्रमा करायची असल्याने मग थोडासा त्या ठिकाणी आमचं नाव नाविलाज झालं. यावेळेस आपण दरवर्षी अँब्युलन्स देखील मोठ्या प्रमाणात व्यवस्था करतो. शिर्डीकर जे काय अँब्युलन्स धारक आहेत सर्व मोफत सेवा देतात, स्वतःहून त्यांचे नंबर ते प्रकाशित करतात. प्रत्येक आपण चौका चौकात ते अँब्युलन्स लावतो, त्याचे नंबर देखील आपण प्रकाशित करणार आहोत. मोठी प्राथमिकोपचाराला टीम या ठिकाणी उपलब्ध असते. बिरोबा मंदिराच्या तिथं आपण कॅम्प लावतोच, परंतु अँब्युलन्स बद्दल बरोबर देखील आहे. पाच वर्षात बाबांच्या कृपेने फक्त एकदाच एका पेशंटला थोडी भोवळ आल्यामुळं हॉस्पिटलला न्यावं लागलं, काहीही कुठलं, फक्त त्यांची पाणी लेवल थोडीशी कमी झाली होती आणि एक दोन मिनिटात त्यांना तिथून सोडलं. परंतु आपल्याकडं आपत्ती व्यवस्थापन म्हणून आपल्याकडं आमचे सदस्य आहेत भरत दवंगे सर, जे पायरेन्सला सायंटिस्ट आहे, बारीक बारीक गोष्टीला नियोजन असतं.
आणि ते अतिशय चांगलं नियोजन केल्यामुळे सगळ्या गोष्टींनी सिक्वेन्स वाईज आम्ही जातो. शाळेची जबाबदारी विनोद गोंदकर सर, महेशजी वैद्य, विशालजी जगताप यांच्याकडे होती. चांगला संपर्क होऊन शाळेचा उत्साह प्रचंड आहे. तर त्यांचे चित्ररथ यावर्षी तर आत्मा मालिकच्या टीमने साधारणतः दोन हजार विद्यार्थ्यांनी याचा सहभाग नोंदवणार आहे. त्यांचे गरबा नृत्य होणार आहे, त्यांच्या ज्या काही टिपरी आहेत आणि चौका चौकात आपण त्यांना काही ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहे. अशा पद्धतीने ते देखील आहे. दोन प्रचार रथाच्या माध्यमातून, ज्याचं एक प्रचार रथाचं उद्घाटन छत्रपती शासनच्या युवकांच्या मार्फत झालं आणि दुसरं उद्घाटन युवा ग्रामस्थांच्या युवकांच्या माध्यमातून केलं आणि त्याचा सगळा प्रचार प्रसार शिर्डी आणि पंचक्रोशीत अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. आपण हे पॉम्पलेट्स बनवलेत, हे विविध भागातल्या नागरिकांना आम्ही देतोय. अजूनही या ठिकाणी आज आणलेले आहेत, काही ठिकाणी जर राहिले असतील तर त्या त्या ठिकाणच्या लोकांनी त्या त्या घरी निमंत्रण देण्याचं काम या निमित्तानं. एक स्टिकर देखील तुम्हाला आम्ही दिलं होतं, हे स्टिकर आहे, याचा साधारणतः प्रत्येक हॉटेलवर तर आम्ही लावण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही देखील ते स्टिकर जर आपल्या हॉटेलला लावलं तर त्याचा उपयोग होईल. आणि प्रत्येक गावाचे जे आजूबाजूचे जे सरपंच आहेत त्यांना देखील आम्ही भेटून निमंत्रण केलं. मागच्या वर्षी मला जो अख्ख्या परिक्रमा सोहळ्यात जो एक विषय भावला की साकुरी शिवला संत सती गोदावरी माता आणि बाबांच्या रथाची भेट झाली, त्या ठिकाणी एक दोन तीन मिनिटाचं एक छोटंसं त्यांनी पादुकाचं पूजन केलं, जे मला प्रचंड भावलं की असं मला वाटलं की साईबाबांची आणि साकुरीच्या उपासनी बाबांचीच भेट होते. मी यावर्षी आव्हान असं करतोय की साधारणतः निमगावचे जे काय मी त्यांना फोन केलेत, परंतु आपण देखील करावे. निमगावच्या ग्रामस्थांनी हा सगळे निमगावचे ग्रामस्थ जे येतील ते कोपऱ्यावर आपल्या कलासाईला एक छोटस ग्रामस्थांच्या वतीने पूजन, त्यांचं ग्रामदैवतेची बाबांची भेट. रुई ग्रामस्थ असतील पलीकडे साधारणतः निघोज असेल, निघोज, रुई, साकोरी सगळ्या ग्रामस्थांना आम्ही संपर्क करतोय की जेणेकरून त्या देखील लोकांचा याच्यात सहभाग वाढेल. कारण आपल्याला बऱ्याच वेळा आम्ही ज्यावेळेस चर्चा करतो की शिवरोड रुंद करताना पलीकडच्या साईडच्या भागचा अडचण येते, कदाचित या निमित्तानं त्यांना तो विषय होईल आणि कदाचित चांगल्या पद्धतीने पूर्ण करेल. आपण सर्व जाणतो.
बाबांच्या हयातीत असताना बाबांनी जे जे काही काम ग्रामस्थांकडून करून घेतले, त्यात तात्याबाबा असतील, बायजाबाई असतील, जेवण सुद्धा बाबांना बायजाबाई घेऊन यायच्या, तात्याबाबा ते झोपायला बरोबर असायचे. म्हणजे जे जे बाबांचे काम असायचे ते ग्रामस्थ करायचे त्या त्या काळात. म्हणजे एकशे ऐंशी वर्ष जुनी परंपरा आहे का बाबांचं जे काम आहे ते शिर्डीकरांनी केलेलं आहे. ग्रीन अँड क्लीन फाउंडेशन हा काही एक संबंध नाही, हे फक्त आम्ही तुमच्या वतीने रा राबणारे मजदूर आहोत. आणि हे काम जसं नाट्यरसिक संचाने गेल्या पन्नास साठ वर्षापूर्वी साई चरित्राचा घाला हातात घेतला आणि त्याची महती पूर्ण गावभर, शहरभर आणि देशभर पसरली. तसंच गेल्या पाच वर्षापासून पहिल्यांदा दहा हजार, नंतर वीस हजार, नंतर तीस हजार, मागच्या वर्षी सत्तर हजार आणि ह्या वेळेस जवळपास लाख ते सव्वा लाख लोक येण्याची या परिक्रमेला शक्यता नाकारता येत नाही. ही ग्रीन अँड क्लीन फाउंडेशनची व्यक्तिगत ताकद नाही, ही शिर्डी गावच्या पंचेचाळीस हजार लोकांची ताकद आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आपलं आपलं मत मांडलं त्यांनी त्यांनी सांगितलं आम्हाला काम सांगा, आम्ही काम सांगणारे कोणीच नाही, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला सर्व समजतं, तुम्ही शिर्डी ग्रामस्थ म्हणून मी तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती करेल, जिथं कमी तिथं आम्ही शिर्डीकर म्हणून ही जबाबदारी आपली राहील. यात मग बऱ्यापैकी गर्दी झाल्यानंतर चैन स्नॅकिंगला कुठंतरी सप्त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं का चैन स्नॅकर येतात, पिक पॉकेटर येतात, गावगुंड असतात, मुलींची छेड काढणारे असतात, महिलांकडं महिलांची छेड काढणारे असतात. आपण ग्रामस्थ म्हणून आपली पहिली जबाबदारी स्पष्ट पाहिजे, आपल्या आया बहिणी त्या परिक्रमात सुरक्षित कशा राहतील, साईभक्त सुरक्षित कसे राहतील, येणाऱ्या भाविकांना कमीत कमी त्रास कसा होईल याची काळजी गावकरी म्हणून समस्त शिर्डीकरांची आहे. एवढीच या निमित्ताने मी विनंती करतो.